जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेल पाहून समजलंच असेल. तर हो मित्रांनो, आपण घरी बसून डेकोरेशनच्या माळा वळून देण्याचे काम सुरू केलेले आहे. मागे तर तुम्ही व्हिडिओ पाहिलेच आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने या डेकोरेशनच्या माळा असणार आहेत. तर ह्या आता मी तयार करून झालेल्या आहेत. ह्या माळा तयार करण्यासाठी बघा, हे सगळं मटेरियल आम्हाला त्यांनीच दिलेलं आहे. त्यामध्ये हे ग्रीन फुलं, व्हाईट फुलं, नंतर ह्या ग्रीन कांड्या आणि हे रेड फुलं, नंतर न हे येलो फुलं आणि नंतर गुलछडी, हे सर्व वापरून आपण त्यामध्ये ही डेकोरेशनची माळ तयार करणार आहोत. तर हे बघा, हे खाली आपण त्यासाठी एक कंठी तयार केलेली आहे आणि वरती अशी ही रिंग वापरलेली आहे. तर ही अशा पद्धतीची माळ आपण तयार करून देण्याचं काम सुरू केलेलं आहे. तर ही बघा, ही माळ अशी तयार करून झालेली आहे. तयार झालेल्या माळेचा दर एकदम कमी आहे. तर तो आम्हाला किती मिळतो हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. नक्की तुम्हाला कमेंटमध्ये या डेकोरेशन माळा तयार करण्याचे किती दर आहे ते आम्ही सांगू. तर हे बघा, एवढ्या माळा आता आपल्याकडं तयार झालेल्या आहेत. साधारणतः चार ते पाच तासामध्ये आपण वीस ते पंचवीस माळा तयार करू शकतो. तर अशा रीतीने हे सर्व मटेरियल वापरून आपण डेकोरेशनच्या माळा तयार केलेल्या आहेत. या डेकोरेशनच्या माळा तयार करण्याचं काम तुम्ही देखील तुमच्या घरून चालू करू शकता. तर हे सगळं मटेरियल आपल्याला त्या ज्यांनी ओवायला दिलेले आहेत त्यांनीच दिलेले आहे. तुम्ही देखील असं काम सुरू करू शकता. हे जर तुम्हाला काम सुरू करायचं असेल तर एक कमेंट करा, नेक्स्ट व्हिडिओ मी त्यावर नक्की बनवेल. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.